शेवटी त्या चिमुकल्यांना न्याय मिळाला. बदलापूरमधल्या भयानक बाल लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी एन्काउंटरमध्ये ठार केलंय. ही घटना जेव्हा घडली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. लोकांच्या मनात प्रचंड रोष होता, पण त्याचवेळी न्याय मिळेल याची आशाही होती. गृहमंत्री devendra fadnavis यांनी ठाम पावले उचलली. केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली, त्वरित SIT गठीत केली आणि आरोपीच्या मुसक्या आवळा असे स्पष्ट आदेशच पोलिसांना दिले. आजच या घटनेने फक्त एका आरोपीचा अंत झालेला नाही, तर त्या मुलीच्या कुटुंबाला एक प्रकारे न्यायच मिळालाय. पोलिसांच्या त्वरित कारवाईमुळे फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेने पुन्हा एकदा आपली ताकद दाखवली आहे आणि सामान्य जनतेच्या मनातील न्यायव्यवस्थेवरचा विश्वास अधिक कायम केला आहे. देवाभाऊंनी दिलेला धडा स्पष्ट आहे. महाराष्ट्रात असं कुठलंही कृत्य खपवून घेतलं जाणार नाही. हा नवा महाराष्ट्र आहे. हा देवाभाऊंच्या पोलिसांचा महाराष्ट्र आहे.